साक्री तालुका प्रवासी महासंघ ग्राहक पंचायत मतदार जनजागृती. साक्री तालुका प्रवासी महासंघ ग्राहक पंचायत साक्री व साक्री आगार यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार बारा नोव्हेंबर रोजी साक्री एस टी बस आगारात मतदार जनजागृती कार्यक्रम घेऊन प्रवाशांना शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. साक्रीचे आगार व्यवस्थापक सुनील महाले यांच्या अध्यक्षतेखाली बस स्थानकात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रवासी महासंघाचे तालुकाध्यक्ष सुरेश पारख, ग्राहक पंचायतीचे साक्री तालुकाध्यक्ष प्राचार्य बी एम भामरे, प्रवासी महासंघाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिलीप चोरडिया, सचिव बी डी तोरवणे, सदस्यात सुहास सोनवणे, एम टी ठाकरे, प्राचार्य P S Sonawane, Deepak Nandre, Sanjay Bachhav, Kumari Durva Thakare, R S Desale, Mangala Parakh, Amrut Sonawane, स्थानक प्रमुख कुणाल घडमोडे, वाहतूक निरीक्षक यशवर्धन नगराळे, कामगार संघटना नेते दिनेश नेरकर, सहाय्यक वाहतूक नियंत्रक पी के अहिरे, वाहतूक नियंत्रक वसीम पठाण, वरिष्ठ लिपिक राहुल साळुंके, भास्कर तोरवणे आदी उपस्थित होते. या प्रसंगी आपल्या प्रास्ताविकात महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघाचे तालुकाध्यक्ष सुरेश पारख यांनी येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत प्रत्येक मतदाराने संविधानाने दिलेल्या हक्कानुसार आपल्या मतदानाचा हक्क बजवावा, यासाठी कोणतीही सबब न सांगता मतदान करावे व इतरांनाही याची जाणीव करून द्यावी. आधी मतदान नंतर प्रवास या मतदान जागृतीसाठी हा कार्यक्रम राबवत असल्याचे नमूद केले. आपल्या मार्गदर्शनात प्राचार्य बी एम भामरे म्हणाले की गेली लोकसभा असो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, यात मतदानाची टक्केवारी खूपच कमी असते आणि हे चित्र लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय घातक असून संविधानाने दिलेला हक्क आपण येत्या वीस नोव्हेंबरच्या निवडणुकीत न चुकवता शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन करत आपण कुणीही सामान्य मतदाराचे मतदानाचे जे मूल्य आहे तेच राष्ट्रपती किंवा पंतप्रधानांच्या मतदानाचे असल्याचे सांगून मतदानाचा हक्क बजावण्याची शपथ घेण्याचे आवाहन केले. या प्रसंगी बस स्थानकावर उपस्थित सर्व प्रवासी तसेच महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघ, ग्राहक पंचायत महाराष्ट्र व आगाराच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांना सचिव बी डी तोरवणे यांनी जागृत मतदाराची शपथ दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणात आगार व्यवस्थापक सुनील महाले यांनीही उपस्थित प्रवाशांना आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपण सुजाण नागरिक आहोत, आपली लोकशाही बळकट करण्याचे आवाहन करत कार्यक्रम आयोजकांना धन्यवाद दिले. तसेच मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया अशा घोषणाही देण्यात आल्या. मोठ्या संख्येने प्रवासी उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुहास सोनवणे यांनी तर आभार प्रदर्शन बी डी तोरवणे यांनी केले.
यशस्वीतेसाठी आगार प्रमुख सुनील महाले, सुरेश पारख, प्राचार्य B M Bhamre, doctor Dilip Chordia, Balkrishna Torone, M M T Thackeray, Deepak Nandre, Sanjay Bachhav, Suhas Sonawane आदींनी परिश्रम घेतले. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री तालुका.